नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. आजची अपडेट ही आपली कापूस बाजारासंदर्भात आहे. कापूस उत्पादनात मोठी घट बघायला मिळत आहे. देशात यावर्षी कापूस पिकावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढून 100 लाख गाठींचे नुकसान होणार असून सुमारे 25 कोटींची उत्पादकांची थेट वित्तीय हानी आहे. ही परिस्थिती होती 15 दिवसापूर्वीची. आता या नुकसानीत अजून वाढ झालेली आहे. गुलाबी बोंडअळीबरोबर राज्यात सध्या बरसत असलेल्या परतीच्या पावसाने बोंडसड मोठ्या प्रमाणावर होऊ लागलेली आहे. बोंडे आता भिजत आहेत. असे असताना कापूस पट्ट्यात यंदा गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या खालीच असल्याने निरीक्षण केंद्रीय कापूस संशोधन संस्थेच्या CICR तज्ज्ञांनी नोंदवले आहे. अशा एकंदरीत वातावरणात 6 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र जिनर्स कॉटन असोसिएशनच्या वतीने कापूस परिषद झाली. या परिषदेमध्ये कापसाचे घटते क्षेत्र आणि घटत्या उत्पादकतेवर चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. कापूस उत्पादनात 2024मध्ये घट होणार आहे, कारण लागवडीत देखील घट झालेली आहे. त्याचबरोबर बोंडसड अतिपावसामुळे कापसाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी मररोगचा प्रादुर्भाव देखील झालेला आहे. यामुळे कापसाला बाजारात मागणी राहू शकते. उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट यंदा येणार आहे. अशाच पद्धतीचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.